सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी जेरबंद करत वेगवेगळ्या गुन्ह्यांची उकल करत धारदार हत्यारांसह तीन सराईत ताब्यात घेतले. उपनगर पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे चोवीस दोन, तीन पाच प्रमाणे तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यातील आरोपींना उपनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सदर गुन्ह्यामध्ये आरोपींनी फिर्यादी व त्यांचे मित्र गप्पा मारत बसलेल्या सुवर्ण सोसायटी जाधवमाळा नाशिक रोडच्या कार्यालयाची तोडफोड करून फिर्यादी तसंच त्यांच्या मित्रांना मारहाण करत धारदार हत्यारांनी जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पाच हजार रुपयांची रोख रक्कम बळजबरीने चोरून नेली. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी तात्काळ उपनगर पोलीस ठाण्याचे रात्र गस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, विनोद लखन, पंकज करपे, सूरज गवळी, संदेश रघतवान, सुंदरनगर पोलीस चौकीचे पोलीस हवालदार बरेलीकर, देवा भिसे यांना आरोपींचा तात्काळ शोध घेण्याच्या सूचना केल्या. नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हेशोध पथकाचे अंमलदार विजय टेमगर, नाना पानसरे, विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख यांना देखील या घटनेची माहिती देऊन आरोपींचा शोध घेण्याची माहिती दिली. या आरोपींचा शोध घेतला असता स्वप्नील गोसावी, दानिश शेख, बबलू यादव या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतला असता त्यांनी आपले साथीदार सागर म्हस्के, तुषार पाईकराव, सूरज भालेराव, अनिकेत उर्फ शबऱ्या देवरे, रोहित लोंढे उर्फ भुऱ्या यांच्या मदतीने दरोड्याची पूर्वतयारी करत असल्याची माहिती दिली. त्याचबरोबर इतरही ठिकाणी मारहाण, जबरी चोरी, तोडफोड करून रोख रक्कम हिसकावून नेण्यासारखे जबर गुन्हे केले असल्याची माहिती पोलिसांना दिली. उपनगर पोलिसांनी या तीनही आरोपींना ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी हजर केले. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.